नमस्कार, Home Food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त साध्या आणि सोप्या पद्धतीने उपवासाची फोडणीची भगर पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी ही मोकळी आपली ही भगर झालेली आहे फोडणीची. तुम्ही उपवासासाठी किंवा एखाद्या दिवशी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीची भगर तुम्ही बनवू शकता. मुलं सुद्धा आवडीने ही भगर खातील. बघा मस्त अशी मोकळी आपली भगर झालेली आहे. चला आता आपण आता रेसिपीला सुरू करूया. त्यासाठी बघा मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मस्त असं जिरं घातलेलं आहे. जिरं सुद्धा छान मस्त फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घालायचा, नाही आवडला नाही आवडत असेल तर घातल्यानंतरही चालेल. त्यानंतर मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत, तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी सुद्धा चालेल. बघा अशा पद्धतीने छान मस्त अशी कडकडीत आपल्याला फोडणी बनवून घ्यायची आहे. जेवढी फोडणी छान झाली ना तेवढा आपला जो भगर आहे ना चवीला अशी मस्त उत्तम असा आपला तयार होतो. बघा मस्त अशी आपली फोडणी झालेली आहे. यामध्ये तुम्ही टमाटर सुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर टमाटर आवडत असेल तर तुम्ही टमाटर नक्की घाला, भगर चवीला खूप छान तयार होते. त्यानंतर बघा मी उकडलेले छोटे दोन आलू घेतलेले आहेत, ते असे कट करून घेतलेले आहेत आणि हे आलू घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा आलू आता आलूला छान चव येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा घालून घेणार आहोत. बघा आता आलू सुद्धा आपण जे आपली फोडणी बनवलेली आहे त्यामध्ये आपण एक ते दोन मिनिटं असे फ्राय करून घेऊया. बघा मस्त असे आलूला सुद्धा छान चव येते फोडणीमध्ये परतल्याने. त्यानंतर वरून बघा मी थोडंसं मीठ घालून घेते. जेवढे आलू घातले तेवढ्याच नुसार आपण चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. बघा आलूला सुद्धा मग छान अशी आपले चव लागते. बघा आता अशा पद्धतीचे मस्त आलू सुद्धा छान परतून झालेले आहेत. त्यानंतर बघा मी एक वाटी भगर घेतलेला आहे, तो व्यवस्थित छान मी धुवून घेतलेला आहे. बघा अशा वाटीचा जो भगर आहे तो व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. बघा आता भगर आता घातलेला आहे. भगर सुद्धा आपल्याला तेलामध्ये आता जी फोडणी आहे त्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा सेकंद छान असा भगर आपण परतून घेऊया. भगर छान परतल्याने तेलामध्ये जी आपली भगर आहे ना मस्त मोकळी मोकळी होते आणि मस्त असा दाणेदार आपला असा मोकळा असा भगर आपला तयार होतो. बघा अशा पद्धतीने आपण छान याला असं परतून घेऊया. त्यानंतर बघा आता भगर बनवताना बघा आता आपण यामध्ये जे पाणी वापरणार ते सुद्धा आपण गरम करूनच पाणी वापरू. गरम करून पाणी वापरल्याने काय होते, जो भगर आतमध्ये छान पर्यंत शिजला जातो आणि मस्त अशी मऊसूद आणि मोकळी अशी आपली भगर तयार होते. बघा त्यानंतर बघा मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. या ठिकाणी शेंगदाणे ठिकाणी तुम्ही काजू सुद्धा वापरू शकता. बघा शेंगदाणे होते माझ्याकडे अर्धा वाटी, ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेले आहे. शेंगदाणे, आलू आणि यामध्ये टमाटर घातले ना तर खूप छान चवीला एकदम टेस्टी ही भगर तयार होते. बघा अशा पद्धतीचे भगर सुद्धा मस्त आता तेलामध्ये परतून झालेली आहे. त्यानंतर बघा मी गरम पाणी करून घेतलेलं आहे दोन वाटी, ते पाणी आपण घालून घेऊया.
बघा गरम पाण्याने मस्त आतमध्ये पर्यंत छान मऊसूत अशी भगर आपली शिजल्या जाते. तुम्हाला जर माझ्या या फोडणीच्या भगरचा रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळची जी बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करायला विसरू नका. बघा आता अशा पद्धतीची मस्त अशी आपली फोडणीची भगर हे बनत आहे. त्यानंतर बघा आता याला झाकून ठेवूया आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटं शिजायला ठेवूया. बघा वरून चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. यामध्ये तुम्हाला जर थोडीशी साखर आवडत असेल किंवा लिंबूचा रस आवडत असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये घातलं तर चालेल. ही भगर तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याची जी आमटी असते ना फोडणीची त्याबरोबर खाल्ली ना मस्त अशी छान अशी भगर लागते. बघा भगर मस्त शिजून आपली तयार झाली. बघा बघू शकता तुम्ही छान मस्त अशी मोकळी मोकळी ही आपली भगर तयार झालेली आहे बनवून. बघा बघू शकता एक आणि एक शीत मस्त असा मोकळा झालेला आहे भगरीचा. बघा अशा पद्धतीचे उपवासासाठी भगर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. बघा त्यानंतर आपण आता ही भगर तुम्ही पाहू शकता आतमध्ये पर्यंत छान अशी मऊसूत मस्त शिजलेली आहे. बघा बघा पूर्णपणे मस्त अशी मऊ भगर तयार झालेली आहे, अजिबात चिकट वगैरे झालेली नाहीये. त्यानंतर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा अशा पद्धतीची भगर तुम्ही उपवासासाठी नक्की ट्राय करून बघा. बघा मस्त अशी आपली खमंग अशी फोडणीची झणझणीत अशी भगर तयार झालेली आहे. एकदा ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.